शुभ सकाळ आणि मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. तर हे पहा, आज मी काय आणलेले आहेत, हे खण आणलेत मी, असे मेटलचे आणलेले आहेत. नेहमी कसं मातीचे ते खण आणले जातात आणि ते पूजले जातात, तर मी या प्रकारचे आणलेले आहेत. हे पहा, हे दोन खण आहेत. एक म्हणतात संक्रांतीला एक तुळशीसाठी पण घ्यायचा असतो, तर एक मी तुळशीसाठी घेतलेला आहे. आणि अजून एक मी काय खरेदी केली संक्रांतीची, सोन्याची खरेदी केलेली ती पण दाखवते तुम्हाला. हे पहा, कशी डिझाईन वाटली तुम्हाला नक्की सांगा मला. आणि माझे Video आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करत जा. आणि ही नथ आहे. आणि चांदीची पण काय खरेदी केली ते पण पहा. बाई जोडवी आहेत. संक्रांत म्हटल्यावर काहीतरी खरेदी असतेच लेडीजची. हे हे पहा, ओवसा या आता दुसऱ्या प्लेटमध्ये घ्यावा लागणार आहे, कारण याच्यामध्ये हे तामण म्हणतो आम्ही याला. तुम्ही काय बोलता तुमच्या एरियामध्ये माहीत नाही मला, पण आमच्याकडे याला तामण म्हणतात. तर याच्यामध्ये मी हे खण ठेवलेले आहेत आता, आणि ओवसा जो आहे तो आता वेगळ्या प्लेटमध्ये ठेवते मी.
तर माझ्या यूट्यूब फॅमिली आणि तुमच्या परिवाराला तिळगुळ घ्या, गोड बोला आणि परत एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.